Sanej Ayurvedic food supplement and medicine. दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणी बदलापूरकर प्रचंड आक्रमक. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेमध्ये दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे बदलापूरच्या नागरिकांमध्ये संतापाची लाट असून त्यांनी बदलापूर बंदची हाक दिली आहे. आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलकांनी रेल्वे स्थानकावर येऊन ट्रॅकवर उतरले होते. त्यांनी लोकल अडवली व दगडफेक केली. नामांकित शाळेतील दोन चिमुकलींवर एका सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आल्याने लोकांनी आंदोलनाची हाक दिली आहे. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले, तर काही सफाई कर्मचाऱ्यांना देखील काढून टाकण्यात आलंय. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये. नागरिकांनी शाळेसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. चार वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराबाबत नागरिकांमध्ये संताप असून घटनेचा निषेध करण्यासाठी बदलापुरात बंदची हाक देण्यात आली आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासनाकडून गुन्हा नोंद करण्यात आलेल्या दिरंगाई विरोधात नागरिकांचा संताप लक्षात घेत गृह खात्यानं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची बदली केली असून त्यांच्या जागी किरण बालवडकर यांची नियुक्ती केली आहे.
पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.